दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर शहरातील संतसेना महाराज मंदिरात ज्येष्ठ नाभिक समाज बांधवांच्या हस्ते पहिल्या मजल्याच्या बांधकामाचा शुभारंभ श्रीफळ वाढवून झाला. यावेळी झालेल्या छोटेखानी बैठकीच्या अध्यक्षस्थानी शिवाजी देवकर होते. तर समाजासाठी आतापर्यंत ज्यांनी वेळ दिला ते ज्येष्ठ नागरिक व्यवहारे गुरुजी, आहेराप्पा, रामकिसन रागीर, कमलाकर भालेकर, अशोक रंगनाथ सस्कर, सुधाकर सस्कर, रमेश सस्कर, पत्रकार सहदेव जाधव यांच्या हस्ते या बांधकामाचा शुभारंभ विठ्ठल रुक्मिणी मंदिरात झाला. पत्रकार गोरक्षनाथ मदने यांनी सभागृहासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींकडे निधीची मागणी करण्याचा ठराव मांडला. तर विठ्ठल कडुसकर यांनी नाभिक समाज बांधवांनी लोकवर्गणी आणि लोकप्रतिनिधींच्या निधीद्वारे चांगलं बांधकाम करून भव्य दिव्य सभागृह उभं करावं असं मनोगत व्यक्त केलं.
इथले स्थानिक मंडळी काय आहेत, ग्रामीण भागातली काही मंडळी आहेत, त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचा मित्रपरिवार आहे, त्याचबरोबर आपले ज्यांच्याशी संबंध आहे असा मित्रपरिवार आहे, नोकरदार लोक जे आहेत ते आहेत, त्या सगळ्यांना. त्याच्यानंतर राहिला प्रश्न एकदा आपली चिमूट एकदा झाली मग आपण थोडंसं राजकारण पण करू शकतो त्या गोष्टीमध्ये. आपल्या आपल्या कोणतं तर आपल्याला कोणाकडे जायचं आहे त्याच्यावर आपल्याला दबाव टाकायचा आहे, त्यांच्याकडून एवढे पैसे आणायचे तेवढे पैसे आणायचे. कारण नगरचं जे उदाहरण आहे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं जे नियोजन झालं, तर मग शेवटचा प्रश्न निर्माण होतो, आहे का नाही? आणि सगळ्या प्रकारचे हे झाले. आता फाउंडेशनमध्ये सदाशिव भाऊ कामाला गेले, तो मी नव्हेच, कोण अध्यक्ष आहे, कोण उपाध्यक्ष आहे, कोण सेक्रेटरी आहे, कोणती बॉडी आहे, काय आहे, हा सगळं, कारण आपण सगळे काही दिवसाचे सोबती आहोत. या सगळ्या जाणाऱ्या प्रक्रिया हे शाश्वत आहे. हे विठ्ठल मंदिर शाश्वत आहे, अजूनही 100 वर्ष तसं, 200 वर्ष, 500 वर्ष तसंच आपण नसणार आहे. करायचं आणि सोडून द्यायचं, पुढे निघून जायचं. आणि म्हणून सगळ्यांनी खरं तर आपली एकत्रितरित्या असे गट तयार करून, निर्माण करून, व्यवस्थित गट म्हणजे कोणते, हा एक गट झाला, हा एक गट झाला, तो एक गट झाला, प्रत्येकावर जबाबदाऱ्या टाकून त्याचं कलेक्शन घेऊन आपलं जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट जर पूर्ण केलं तर ते ह्या काळात होईल, अन्यथा आपण थकलो. काम सुरू झालं आपलं, कामाला दिशा मिळाली होती पण थांबलं. त्याचं कारणच असं आहे का आपण कुठंतरी कमी पडलो.
ज्यावेळेस आपण दुसऱ्यांकडे पैसा मागायला जातो, तर जसं त्यांनी उल्लेख केलेला बा कुठल्या पक्षाचा असून दे, पण पहिल्यांदा आपल्याला आपण किती पैसे देतो स्टार्टला, सुरुवातीला, हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे आपल्याला लोकांना सांगता येईल, लोक काय करतात, आपण आता आम्ही वर्गणी मागत असताना आम्हाला पहिल्यांदा विचारतात तुम्ही किती पैसे दिले, तर ते आपल्याला सांगता आले पाहिजे बा मी काय 11 रुपये दिले का 1000 दिले का काय. पण आता हे बांधकाम खूप मोठं आहे, आता ते 11 आणि 21 रुपये किंवा 1000 रुपये चालणार नाही. मला वाटतं बा ठीक आहे, सर्वसामान्य माणूस असेल तर प्रत्येकाने असं एक लक्ष ठेवायचं की आपलं 1000 रुपयाचे पुढे पैसे द्यायचे ऑलरेडी. ज्यांची परिस्थिती चांगली असेल त्यांनी असं पकडायचं की आपल्याला 11,000 रुपयाचे पुढे पैसे दिले पाहिजे. हे सगळं जर आपण जर केलं, सगळ्यांनी जर जोर लावला तर हे मला वाटतं सागरे साहेब इतके तयार आहे की ते म्हणजे तुम्हाला मी 3 महिने सगळं काम आवरून देतो म्हणजे, असं त्यांनी आपल्याला सांगितलेले आहे. फक्त आता आपल्याला ताकद पैशाची लागली पाहिजे, गेली पाहिजे बा. या सगळ्या कामासाठी निधी कमी नाही पडला पाहिजे. आपल्या एकदा आपल्या समाजातून आपले किती सभासद आहेत टोटल, किती घरे आपले रमेशराव? आपले 150 घरे आहे. 150 घरांपैकी बरोबर 150 घरं आहे. 150 घरांपैकी कमीत कमी सुरुवातीला तरी 100 घरांमधून आपल्याला पैसे उत्स्फूर्तपणे आले पाहिजे. म्हणजे आपल्याला लोकांकडे ज्यावेळेस काय करू, आपले जर आपले एकदा गोळा झाले मग आपण लोकांकडे मागायला सुरुवात करून टाकू आपण.
या कार्यक्रमासाठी विशेष करून संघटनेचे उपाध्यक्ष सुधीर कोल्हार, सचिव अशोक सस्कर, सदस्य सुनील गायकवाड, श्याम देवकर, गणेश सस्कर यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन रमेश सस्कर यांनी केलं, तर श्रीफळ वाढवल्यानंतर पेढे वाटून कार्यक्रमाची सांगता झाली. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.